नमस्कार. कुठलंही तांदळाचं पीठ, तेलाचं मोहन किंवा सोडा न वापरता अगदी खारीसारखे लेअर सुटलेली अळूची वडी अगदी सोप्या पद्धतीने, तेही अगदी कुरकुरीत कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. अगदी आंबट गोड तिखट चवीची चितळे बंधूंच्या चवीची तीच वडी आपण इथे आज बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपल्याला आळूची पानं लागणार आहेत. तर ही आळूची पानं माझ्या आईनं गावावरून पाठवलेली होती. तर काही पानं लहान आहेत, काही मोठी आहेत, त्याच्यामुळे रोल न करता आज वेगळ्या पद्धतीनं आळूची वडी करायचं ठरवलं आहे. तर ह्या पानांचा पाठीमागचा देठ व्यवस्थित काढून घ्यायचा आणि नंतर ह्याला स्वच्छ धुवून पाणी निथळवून आपल्याला घ्यायचं आहे. आणि थोडंसं वाटण लागणार आहे. त्याच्यामध्ये 10-12 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा ओवा घ्यायचा, अर्धा चमचा जिरं, 2 चमचे साखर आणि 1 चमचा चिंच, 10-12 लसूण पाकळे, 1 इंच आलं. थोडंसं पाणी टाकून ह्याला आपण बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर हा मसाला खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे ह्याच्यामुळे वडीला अगदी चव आंबट गोड तिखट अशी येते आणि अशी ही वडी खूप छान होते. चिंचेमुळे वडीमध्ये जो खाजरेपणा असतो तो पूर्ण निघून जातो, अजिबात खवखव करत नाही आहे. वडी जर व्यवस्थित शिजवली तर अजिबात ती घशामध्ये खवखव करत नाही आहे. तर वाटण झालेलं आहे. आता 10 ते 15 पानं आहेत, त्याच्याकरता आपल्याला इथे 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, मोहन, सोडा घालायचा नाही, कारण हे पीठ मी माझ्या घरघंटीवर घरीच दळलेलं आहे. 3 नंबरची जाळी लावून हे पीठ दळायचं आहे. मस्त खुसखुशीत अशा वड्या तयार होतात. आणि आता ह्याच्यामध्ये आपण केलेलं वाटण आहे ते घालून घेऊया. आणि मसाला बघू शकता एवढा आपण बारीक केलेला आहे. तर व्यवस्थित असा आपण ह्या पिठामध्ये आता हा मसाला टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला लागणार आहे चवीपुरतं मीठ. तर एक टीस्पून मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. अर्धा टीस्पून हळद घालायची, अर्धा चमचा धना पावडर घालायची आणि 1 चमचा आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडा मसाला लागला होता, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि तेच पाणी आपण हे पीठ तयार करण्यासाठी वापरायचं आहे, म्हणजे कुठेही आपला मसाला वाया जाणार नाही आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित असं बॅटर तयार केलेलं आहे. म्हणजे जास्त पातळ नको आणि घट्टही नको, व्यवस्थित असं पानावरती बसेल असं बॅटर तयार करून घ्यायचं. आता इथे आपण मोदक उकडायची चाळण असते, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये वड्या वगैरे जे उकडायचं असतं ते ह्याच्यामध्ये उकडतो. तर त्या चाळणीला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडी अगदी अलगद निघते, सुरी पण लावायची गरज नाही आहे, अगदी छान अशा वड्या आपल्या बाहेर निघतात. तर आपण आता ह्याच्यामध्ये छोटी मोठी पानं आहेत, त्यातलं सर्वात मोठं पान आहे ते तळाला असं पालथं करून टाकायचं आहे. म्हणजे जी देठाचे पाठीमागची बाजू आहे ती वर येईल अशा पद्धतीनं टाकायचं आणि पिठाचा थर अगदी पातळ आणि सगळीकडे एकसारखा असा लावून घ्यायचा, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ असा न लावता अगदी सगळीकडे व्यवस्थित असं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं पानं लावून घ्यायची आहेत की गोल गोल चाळण फिरवत आपण कडेकडेने अशी पानं व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहेत. तर सुरुवातीला जसं मोठी मोठी पानं आहेत ती लावून घ्यायची आहेत आणि नंतर अगदी छोटी छोटी येतील अशी पानं लावून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीनं पानं व्यवस्थित हंतरायचं आणि व्यवस्थित असं पीठ त्याला लावून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस पूर्ण पिठावरती हात पसरवायचा, म्हणजे काय होईल, फिरवून घ्यायचा, म्हणजे कुठे जाड थर झालं आहे कुठे पातळ हे आपल्याला हाताला जाणवेल आणि व्यवस्थित असा आपला हा म्हणजे आपण पीठ लावतोय ते व्यवस्थित असं सेट होईल, म्हणजे वडी सगळीकडून एकसारखी होईल. अशा पद्धतीने आपण सर्व पानं लावून घेऊया. तर अशा पद्धतीने बघू शकता आता पूर्ण पानं आपली लावून झालेली आहेत. वरून थोडेसे तीळ लावायचे, आत पण तीळ टाकले आहेत तरी पण थोडेसे वरून टाकले की खमंग होते. आता आपण ह्याला उकडायला ठेवायचं आहे आणि ही चाळण बसेल अशी कढई ठेवायची, म्हणजे पूर्ण आतमध्ये व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने, वाफ कडेने जाणार नाही आहे. तर पाणी ठेवलं आहे, वाटी ठेवायची, त्याच्यावर ही चाळण ठेवायची आणि वरून व्यवस्थित मोठं झाकण ठेवून त्याच्यावरती असं वजन ठेवायचं, म्हणजे वाफ आपली बाहेर येणार नाही. आणि 15 मिनिट आता झालेले आहेत, आपण आता काढून घेऊया. तर चाळण जी आहे आपली ती पूर्ण थंड करून घ्यायची आहे. बघू शकता कडेने असं व्यवस्थित पीठ सुटलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं हे शिजलेलं आहे. आता पूर्ण थंड झाल्यानंतर ताटामध्ये आपल्याला पलटी करायची आहे. पीठ जर व्यवस्थित शिजलं तर ह्याला आपल्याला सुरी पण लावायची गरज नाही आहे. शिवाय आपण तेल लावलं होतं त्याच्यामुळे अगदी पटकन बाहेर निघतं. आता ताटामध्ये काढून घेऊया आणि नंतर आपण ह्याच्या वड्या कापायच्या आहेत. तर वड्या कापताना मात्र खूप छोट्या कापू नका, तर आपली जी छोटी खारी असते तेवढ्या आकाराच्या इथं वड्या कापून घ्यायच्या, म्हणजे लेअर अगदी तळतानाच बाहेर येणार नाहीत, म्हणजे वेगवेगळे होणार नाहीत, असं अशा पद्धतीने आपण कापून घ्यायचे आहेत. थोडेसे लांबट चौकोनी कापले तरी चालतील. आणि वडी तळताना कढईमध्ये मात्र जेवढ्या एका टायमिंगला बसतील त्याच्यापेक्षा पण थोड्याशा कमी टाका, म्हणजे जास्त तुम्हाला ह्या वड्यांना हलवावं लागणार नाही आहे, अगदी आरामात व्यवस्थित अशा तळतील. बघू शकता मस्त अशा आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत. आता तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये 4-5 4-5 अशा वड्या आपण इथं तळून घ्यायच्या आहेत. मस्त खमंग खरपूस अशा वड्या आपण इथं तळायच्या आहेत. अतिशय कुरकुरीत अशी वडी लागते. तांदळाचं पीठ जरी आपण घातलं नाही तरी घरचं पीठ वापरल्यामुळे अतिशय खमंग आणि कुरकुरीत वडी खायला लागते. तर अशी चांगली ब्राऊन कलरचीच वडी तळायची, म्हणजे आतमध्ये पूर्ण लेअर अगदी कुरकुरीत होतील. अशा पद्धतीने आपण सर्व वड्या तळून घेऊया. आणि बघू शकता एवढा तांबूस कलर वडीला आलाच पाहिजे, तरच वडी अगदी कुरकुरीत लागते आणि आतपर्यंत पूर्ण म्हणजे एक एक लेअर व्यवस्थित असा तळला जातो. आणि उरलेल्या पण वड्या आपण अशा पद्धतीनं थोड्या थोड्या करून तळून घ्यायच्या आहेत. तर आजकाल नवीन लग्न झालेल्या मुलींना रोल वगैरे वळता येत नाही त्यांच्यासाठी खूप छान रेसिपी आहे. आपण सुद्धा करायला नक्की ही रेसिपी ट्राय करा. बघा, अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होते. म्हणजे मला तर अगदी काही झंझट वाटत नाही. घरातल्यांना हीच वडी अशा पद्धतीनेच केलेली आवडते. तर बघू शकता, एक एक लेअर असा मोकळा झालेला आहे वडीचा. आणि खरोखर छोट्या मुलांना जर ही वडी खायला दिली ना, अगदी छोटेच काय मोठेसुद्धा एक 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 लेअर असा मोकळा करून ते तोंडात टाकतात एक एक परत त्याची. तर खूप मजा येते वडी खायला. तर चवीला तर खूप छान आंबट गोड तिखट चवीची अशी ही वडी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि वडी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, त्याच्याकरता तुम्हाला व्हिडिओला सबस्क्राईब करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.